जय महाराष्ट्र अयोध्या अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलतोय मी दादा डोंगरी बोलतोय कोण दादा डोंगरी बोलतोय मी संभाजीनगर बोला ना तू काही तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षामध्ये आपण शिवसेने बरोबर काम केलं आहे पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते मग मी तुला काय बोलतोय कारण तू समजून घे समजून तुम्ही समजून सांगा तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन आणि लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचं आणि काय नाही करायचं हे तुम्ही मला सांगायचं ना नाही पोस्ट कर... मी म्हणजे तुम्ही काय म्हंटला तुम्ही काय म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचं असत तसं तुम्ही हे म्हटलात मी काय पोस्ट केली मला सांगा नारायणगड आमचं काय माहिती काढ अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आजच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः ताळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरे माहिती का उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तू जे ना त्या सगळ्या तुझ्या माहिती सगळं तुझ्या माहिती मला लाज वाटत नाहीत का रे एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटत का आणि तू तू स्वतःला सांगतोय की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगर बोलतोय म्हणून घड्या तुला लाज वाटत का हा हलकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये तुझ्या दमा लागते मी तू ये नागल पागल नामदेव शास्त्री नामदेव शास्त्री त्याला वाटलंय का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून वाल्मिकराच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून काय बोलतोय काय बोलतोय की नारायण करून काही नारायण फक्त आमचं सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्ट मध्ये मी कुठेतरी नारायण गडाचा उल्लेख केला का सांग ना भडव्या तू मला फोन करतोस ना भाड खाऊ मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला माझ्या बापाने शिकवला ज्या तसा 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 तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हतास भडव्या तुझ्या हा तुझ्या माहिती तुझ्या माहिती माहिती तुझ्या तुझ्या माहिती आम्हाला म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माहिती तू आम्हाला जे म्हणतोय ना ते सगळं तुझ्या माहित मातोश्रीवर फोडून टाकू मग होत बांगड्या भरल्यात काय मातोश्रीच्या तू आजूबाजूला मातोशीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना ही पाटलाची अवलादच नाही तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना बाग चालू येऊन दाखवतो मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तुझी मिशी भाजून तुझ्या हातात देते की नाही बाप अरे बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिक तुला काय वाटलं तुला किवाय देत का काय तुला तुझ्या एवढा दम आहे ना तुझ्या एवढा जेवढा दम तुझ्या तोंड ना तेवढा तुझा दम सुद्धा असतो ना येतो येतो तुला काय तुला काय वाटलं फोन करतील अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितले आहेत किंवा फोन नालाय का आग, तुणत